सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे अग्रश्रावक Rahul, Rahul son and disciple of Lord Buddha. Yashodhara मातेची मूक कहाणी बौद्ध साहित्यात जशी अजरामर आहे तशीच बुद्धपुत्र राहुल यांची कहाणी देखील स्तिमित आणि निशब्द करणारी आहे. पुत्र जन्माची वार्ता ऐकून हर्षभरित होण्याऐवजी सिद्धार्थ गौतम बंधनाची बेडी वाढल्याने गंभीर झाले होते. परिव्रज्या घेण्याचा निर्णय पक्का झाल्यावर पिता शुद्धोधन, मातृत्वाचा अथांग महासागर माता प्रजापती गौतमी तसेच पत्नी यशोधरा आणि नवजात बालक राहुल यांचा त्याग करून त्यांनी कपिलवस्तू नगर सोडले. यालाच महाभिनिष्क्रमन असे म्हटले गेलेले आहे. जगाच्या इतिहासात असा त्याग कुठेच दिसत नाही. राहुल यास बाल्यावस्थेपासून ते 7 वर्षाचा होईस्तोवर पित्याचा प्रेमळ सहवास जरी लाभला नाही तरी त्यांच्याबद्दल त्याला अतीव आदर होता. बुद्धांनी दाखवलेल्या मार्गावरून बुद्ध पत्नी यशोधरा आणि बुद्धपुत्र राहुल जीवनभर चालत राहिले. विनम्रता आणि अभ्यासवृत्तीमुळे भगवान बुद्धांनी राहुलला धम्म आचरणातील अग्रणी भिक्खू मानले होते. ज्ञानप्राप्तीनंतर भगवान बुद्ध जेव्हा कपिलवस्तू नगरीत 7 वर्षांनी परत आले तेव्हा यशोधरा यांनी राहुल यास पित्याचा वारसा घेण्यासाठी बुद्धांजवळ पाठवले. तेव्हा बुद्धांनी त्यास महाश्रावक सारीपुत्राच्या हवाली करून संघामध्ये दाखल केले. तेव्हापासून राहुलने भिक्खू संघात राहून दिवसेंदिवस धम्मामध्ये प्रगती केली. बुद्धांनी त्यास अनेक सूत्रांचा उपदेश केला. तसेच वयाच्या 18व्या वर्षी त्यास अनापानसती ध्यान साधना शिकून मार्गदर्शन केले. सर्वांप्रती विनम्र राहून अभ्यास वृत्ती बाळगल्याने राहुल ध्यानधारणेत तरबेज झाला. तो जरी बुद्धपुत्र होता तरी त्याला संघामध्ये काहीही विशेष स्थान नव्हते आणि सुविधा देखील नव्हत्या. राहुलने देखील कधी याबद्दल इच्छाही व्यक्त केली नाही व सर्वसामान्य भिक्षूप्रमाणे आपले जीवन व्यतीत केले. त्याच्या या आज्ञाधारी स्वभावामुळे भिक्षू संघात तो संघप्रिय झाला.
एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये जेतवनामध्ये विहार करत असताना त्यांनी जाणले की राहुल आता आश्रवक मुक्तीचा मार्ग जाणण्यास परिपक्व झालेला आहे. त्या दिवशी त्यांनी भोजनानंतर एका वृक्षाखाली आसनस्थ होऊन राहुल यास आश्रव मुक्ती साधनेचा विपश्यनाचा उपदेश केला. या विश्वात सर्वत्र असलेल्या अनित्यतेचे राहुल यास लवकर आकलन झाले. त्याने अरहंत पद प्राप्त केले. त्यामुळे भिक्षू संघामध्ये तो राहुल भद्र तसेच भाग्यवान राहुल या नावाने अधिक प्रसिद्ध झाला. बुद्धपुत्र असल्याचा आणि अरहंत पद प्राप्त केल्याचा राहुल यास अभिमान होता, पण गर्व मुळीच नव्हता. महाश्रावक सारीपुत्र यांना देखील शिष्य राहुलबद्दल विशेष आस्था होती. राहुल जरी सारीपुत्र व भिक्खू संघाबरोबर अनेक ठिकाणी विहार करीत होता, तरी अधूनमधून माता यशोधरेची गाठ भेट पडल्यावर तो तिची विचारपूस करीत असे. बौद्ध साहित्यात लिहिले आहे की भगवान बुद्ध यांच्या महापरिनिर्वाणा अगोदरच राहुल यांचे काही वर्ष अगोदर महापरिनिर्वाण झाले. सम्राट अशोक यांनी बुद्धाच्या जीवनातील घडलेल्या महत्त्वाच्या घटनांच्या जागी स्तूप उभारून या जगावर फार मोठे उपकार केले आहे. म्हणूनच ज्ञानप्राप्तीनंतर भगवान बुद्ध 7 वर्षांनी जेव्हा कपिलवस्तू येथे आले तेव्हा पिता शुद्धोधन यांची जेथे गाठ पडली त्या नेपाळमधील तिल्लोरा कोट कपिलवस्तू जवळी कुडान या ठिकाणी स्तूप उभारलेला दिसतो. राहुल यास बुद्धांनी जेथे प्रथम उपदेश केला तेथे देखील स्तूप दिसून येतो. प्रजापती माता गौतमी यांनी जेथे बुद्धांना काषाय वस्त्रदान केले होते तेथे देखील स्तूप उभारलेला आहे. आज देखील तेथील तळे आणि बुद्धांनी ज्या विहिरीतून पाणी प्राशन केले होते ती विहीर अस्तित्वात आहे. 2500 वर्षापूर्वी जेथे घडलेल्या या घटनांचे चित्र डोळ्यापुढून सरकते आणि तेथील भूमीला प्रणाम करण्याचा भाव मनात आपोआपच दाटतो. तर अशी ही बुद्धपुत्र राहुल यांची गाथा आहे. बुद्धाच्या अलौकिक व्यक्तिमत्वापुढे ती निशब्द वाटली तरी पिता हा शेवटी वट वृक्षच असतो. त्याच्या सावलीत करुणेची झुळूक असते, जीवन घडवणारी उत्स्फूर्त ऊर्जा असते. अर्हत पद प्राप्त करून राहुल यांनी हे जगाला दाखवून दिले. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
धन्य ते राहुल, धन्य ते यशोधरा माता आणि धन्य ते तथागत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भवतु सब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.